नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पाहुणा बनून येऊन मंगल कार्यालयामध्ये दागिने चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास अटक, 3,78,470 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. जिल्ह्यातील विविध मंगल कार्यालयांमध्ये पाहुणा बनून येत सोन्याचे दागिने चोरणाऱ्या सराईत चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली असून त्याच्याकडून एकूण 3,78,470 रुपये किमतीचे 42 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात मालाविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये व विशेषतः मंगल कार्यालयामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्यानं माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गुन्हेगारांविरुद्ध तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दिलेल्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आलं. या पथकानं तांत्रिक तपासासह गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेटी देत माहिती संकलित केली. तपासादरम्यान पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी व अमित सर्जे यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दाखल झालेला गुन्हा हा बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटील, वय 28, राहणार आदमपूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या रेकॉर्डवरील चोरट्यानं केल्याचं निष्पन्न झालं. त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने कोल्हापूरमधील लक्ष्मीपुरी, जय पॅलेस, कळंबा, सृष्टी फार्म हाऊस, हनबरवाडी येथे चोरी केल्याची कबुली दिली. लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे, करवीर पोलीस ठाणे, इस्पुर्ली पोलीस ठाणे येथे चोरीचे गुन्हे दाखल असून एकूण जप्त मुद्देमाल 42 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व एकूण किंमत 3,78,470 असा आहे. आरोपी बाळासो पाटील यांच्यावर यापूर्वी कोल्हापूर व पुणे जिल्ह्यांमध्ये घरफोडी, जबरी चोरीचे एकूण 21 गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं असून सदर आरोपीस पुढील तपासासाठी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी, अमित सर्जे, अनिकेत मोरे, समीर कांबळे, राजू कांबळे, विनोद कांबळे, प्रवीण पाटील, हंबीरा तिगरे यांच्या प्रयत्नातून यशस्वीरित्या पार पडली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.